नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती शहादा, तुरीचा प्रकार लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8597 रुपये क्विंटल. दोंडाईचा तुरीचा प्रकार लोकल, आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 8132 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8296 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8660 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पैठण, तुरीचा प्रकार लोकल, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8620 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8900 रुपये क्विंटल. भोकर तुरीचा प्रकार लोकल, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8621 रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9910 रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 8300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8705 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9110 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9124 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9548 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर, तुरीचा प्रकार लाल, आवक 10,237 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9380 रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक 373 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9200 रुपये क्विंटल. धुळे तुरीचा प्रकार लाल, आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 5625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7755 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8300 रुपये क्विंटल.
यवतमाळ तुरीचा प्रकार लाल, आवक 93 क्विंटलची, कमीत कमी दर 7,785 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,442 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,100 रुपये क्विंटल. चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,201 रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक 445 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,833 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,111 रुपये क्विंटल. चाळीसगाव तूर लाल, आवक 80 क्विंटलची, कमीत कमी दर 7,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,461 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तूर लाल, आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 8,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,800 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 8,050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,555 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,825 रुपये क्विंटल. डिग्रस तुरीचा प्रकार लाल, आवक 195 क्विंटलची, कमीत कमी दर 7,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,595 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,500 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा प्रकार लाल, आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 7,250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,001 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,126 रुपये क्विंटल. परतूर तुरीचा प्रकार लाल, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 7,470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,820 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,900 रुपये क्विंटल. नांदगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 3,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,200 रुपये क्विंटल. मंगळवेढा तुरीचा प्रकार लाल, आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,800 रुपये क्विंटल. चाकूर तुरीचा प्रकार लाल, आवक 79 क्विंटलची, कमीत कमी दर 8,699 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,102 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,300 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,075 रुपये क्विंटल. सेनगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 93 क्विंटलची, कमीत कमी दर 8,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,700 रुपये क्विंटल. आष्टी जालना तुरीचा प्रकार लाल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,780 रुपये क्विंटल. नेर परसोपंत तुरीचा प्रकार लाल, आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 6,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,964 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,525 रुपये क्विंटल. सिंधी तुरीचा प्रकार लाल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 7,580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,800 रुपये क्विंटल. सिंधी सेलू तुरीचा प्रकार लाल, आवक 242 क्विंटलची, कमीत कमी दर 8,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,560 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,795 रुपये क्विंटल. जळकोट तुरीचा प्रकार लाल, आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,300 रुपये क्विंटल. काटोल तुरीचा प्रकार लोकल, आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 7,190 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,490 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 7,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,797 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,300 रुपये क्विंटल. बीट तुरीचा पांढरा वाण, आवक 216 क्विंटलची, कमीत कमी दर 7,701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,815 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,250 रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 8,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,700 रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 8,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,800 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण, आवक 252 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,076 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,490 रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण, आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 8,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,800 रुपये क्विंटल. साकूर तुरीचा पांढरा वाण, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 9,031 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,116 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,201 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,000 रुपये क्विंटल. पाथरी तुरीचा पांढरा वाण, आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,701 रुपये क्विंटल. आष्टी जालना तुरीचा पांढरा वाण, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 8,190 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,801 रुपये क्विंटल. तरी होते 12 जानेवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन हुडसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.